पाकिस्तानला पाठिंबा देणं तुर्कीला चांगलंच भोवणार आहे. व्यापारापाठोपाठ आणि JNU विद्यापीठानं तुर्कीच्या इनोनू या विद्यापीठासोबतचा करार स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. JNU विद्यापीठ देशासोबत आहे हे दर्शवण्यासाठी हा करार स्थगित केलाय. त्यामुळे तुर्कीची मोठी अडचण होणार आहे.
पाकला पाठिंबा देणं तुर्कीएची अंगलट. तुर्कीएची चारही बाजूंनी कोंडी. व्यापारापाठोपाठ शैक्षणिक करारही स्थगित. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढत असतानाच आता तुर्की देशही चारही बाजूंनी अडकलाय. पाकिस्तानला उघडपणे पाठिंबा देण्याच्या निर्णयावर तुर्कीला आता पश्चाताप व्हायला सुरुवात झाली असेल, कारण व्यापार आणि पर्यटनापाठोपाठ आता शैक्षणिक क्षेत्रातही तुर्कीला धक्का बसलाय. जवाहरलाल नेहरू विद्यापीठ म्हणजेच JNUनं तुर्कीच्या इनोनू विद्यापीठासोबतचा सामंजस्य करार स्थगित केलाय. त्यामुळे आधीच अडचणीत सापडलेल्या तुर्कीतील विद्यार्थी आणि शिक्षकांना मोठा धक्का बसलाय. दहशतवादी कारवाया करणाऱ्या पाकिस्तानला पाठिंबा देणं तुर्कीच्या अंगलट आलंय. JNUनं एक्सपोस्ट करून करार स्थगित केल्याची घोषणा केली आहे. 3 फेब्रुवारी 2025 रोजी JNUनं तुर्कीच्या विद्यापीठासोबत करार केला. 2 फेब्रुवारी 2028 पर्यंत या कराराची वैधता आहे. राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव करार स्थगित करत असल्याचं JNU कडून सांगण्यात आलंय. तुर्कीच्या भारत विरोधी भूमिकेमुळे JNUनं हा निर्णय घेतला.
हे वेळेत आम्ही देशाबरोबर आहे. कुठली विद्यापीठ विचारवंत देशाबरोबर असायला पाहिजे, देशाविरुद्ध कोई नसू शकतात. सो माझ्या घरी सुरक्षा नाही आहे तो विद्यापीठ नाही आहे उद्या. सो त्याच्यासाठी आम्हाला वाटलं की विचारवंत असून आणि नागरिक समाज असून त्याच्यात एक नागरिक असून आमची कर्तव्य पालन करायला पाहिजे.
तुर्कीवर भारतीय ट्रॅव्हल्स एजन्सींनी बहिष्कार टाकलाय. तुर्कीसोबतच्या सर्व व्यापाऱ्यांवर भारतीय व्यावसायिकांनी बॉयकॉट केलाय. आधीच आर्थिक अडचणीमध्ये सापडणार असलेल्या तुर्कीची मात्र खोड मोडत नाहीये. तुर्कीचे राष्ट्रपती एर्दोगान यांनी पाकच्या पंतप्रधानांना फोन करून पुन्हा एकदा पाठिंबा दर्शवलाय. ट्रॅव्हल्स एजन्सींचा बहिष्कार, टूर पॅकेजेस आणि अनेक बुकिंग रद्द. तुर्कीच्या सफरचंदांवरही बहिष्कार. मार्बल व्यावसायिकांकडून तुर्कीचा बॉयकॉट. तुर्कीच्या TRT world अकाउंटवर भारतामध्ये बंदी. मुंबई विमानतळावरील ड्रॅगन पासची सेवा स्थगित. तुर्कीची कंपनी सेलेबीची सुरक्षा मंजुरी रद्द.
सेलेबी कंपनीवरील कारवाईमुळे कंपनीमध्ये काम करणारे 4000 मराठी मुलं बेरोजगार होणार आहेत आणि यासाठी शिवसेनेनं आंदोलन केलं. यापुढे ज्या कोणत्या कंपनीला कंत्राट दिलं जाईल त्या कंपनीनं या तरुण तरुणींना कामावर ठेवावं अशी मागणी शिवसेनेच्या मुरजी पटेल यांनी केली आहे.
आम्ही एअरपोर्ट ऑथॉरिटीचे जो CEO आहे मिस्टर झा, त्यांना भेटलो, त्यांना पत्र दिलं, निवेदन दिलं आणि त्याच्याकडून लेखी उत्तर आम्ही घेतलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला लेखी दिले आहे की एकही कर्मचारीला काढता येणार नाही. आता जे कंपनी टेकओव्हर करणार आहे तो कंपनीकडे सगळे कर्मचारी परत कामाला लागतील.
भारतानं कायमच तुर्कीला अडचणीच्या काळामध्ये मदतीचा हात दिला. तुर्कीमध्ये झालेल्या भूकंपावेळी त्यांना सर्वात आधी मदत करणारा भारत देशच होता. मात्र तुर्कीनं या उपकाराची परतफेड पाकिस्तानला शस्त्र पुरवून केली आहे. त्यामुळे तुर्कीला भारतीयांच्या संतापाला आणि बहिष्काराला सामोरं जाण्याशिवाय पर्यायच उरला नाहीये. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.